shreeswamismarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच sankashti chaturthi. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथी ही श्री गणेशाला समर्पित असते. पौष महिन्यातील sankashti chaturthi ही तिल संकट या नावाने ओळखली जाते. या संकष्टी चतुर्थीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ chaturthi असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीसह चंद्रदेवताची पूजा केली जाते. जो व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि बाप्पांच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. अशा या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ 17 जानेवारीला पहाटे 4:06 होणार आहेत आणि 18 जानेवारीला सकाळी 8:30 समाप्त होणार आहेत. उदय तिथीनुसार उद्या 17 जानेवारीला आपल्याला या चतुर्थीचं व्रत करायचं आहे. तसेच चंद्राची पूजा करण्याची वेळ रात्री 9:09 असणार आहेत, म्हणजेच चंद्रोदय या वेळेमध्ये होणार आहेत. ज्यांना व्रत आहे त्यांनी चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे, नाहीतर या व्रताचं कुठलंही फळ आपल्याला प्राप्त होत नाही. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. हा उपवास विघ्नहर्ता गणपतीला समर्पित आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी प्रार्थना करतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी स्त्रिया आपल्या मुलाबाळांसाठी व्रत करत असतात आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी खास करून काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने उद्या संकष्टी चतुर्थीला व्रत नाही केले तरीही चालेल, पण मुलांसाठी गणपतीला अर्पण करा ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू गणपतीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अतिशय खात्रीशीर उपाय आहेत. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल.
अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही करू शकता. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. तसेच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता सुद्धा मानले जातात. आणि म्हणून जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सतत चिडचिड करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, तसेच जी शाळेत जाणारी मुलं असतात त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात परंतु ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, त्यामुळे मुलांना हवं तसं यश मिळत नसेल किंवा शिकलेली मुलं मुली आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा त्यांना एखादी डिग्री धारण करायची आहे परंतु त्यांना त्यामध्ये यश मिळत नसेल किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नसेल, तर तुम्ही मुलांसाठी हा एक उपाय अवश्य करा. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर ना आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, तर त्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल, पंचामृताने किंवा दुधाने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. फक्त जेव्हा तुम्ही उद्या अभिषेक करणार आहे तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण उद्याच्या चतुर्थीला तिळाला जास्त महत्त्व आहे, त्यामुळे थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि यानंतर या पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ असणार आहे तर ते तीर्थ मुलांना अवश्य पाजा. अगदी थोडं थोडं तुम्ही पाजलं तरीही चालेल. थोडंसं तीर्थ हे पिण्याच्या माठामध्ये सुद्धा तुम्ही टाका. तसेच जेव्हा तुम्ही अभिषेक करणार आहे तेव्हा ओम गण गणपते नमः किंवा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ना गणपती बाप्पांना दुर्वा, फुले, प्रसाद तुम्हाला अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये बाप्पांसमोर दिवा लावायचा, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत. मुगाची डाळ नाही तर जे अख्खे हिरवे मूग असतात ना ते 108 हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. एक हिरव्या रंगाचा छोटासा कापड तुम्हाला घ्यायचा आहे, ते कापड गणपती बाप्पांसमोर तुम्हाला अंथरायचं आहे. 108 हिरवे मूग तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत.
यानंतर एक हिरवा मूग हा हातामध्ये घ्यायचा, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आणि यानंतर तो हिरवा मूग तुम्हाला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. असं तुम्हाला 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आणि हे 108 हिरवे मूग तुम्हाला बाप्पांसमोर त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहेत. यानंतर त्या हिरव्या मुगाला हळद, कुंकू, अक्षत तुम्हाला अर्पण करायच्या, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि यानंतर त्याला गाठ मारायची आहे, त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि त्यावरती आपले एक सगळ्यात प्रभावी सेवा करायची आहे, ती म्हणजे गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षम. तर एक वेळा गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षम म्हणायचा आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. यानंतर ती पोटली बाप्पांसमोर ठेवून तुम्हाला दोन्ही हात जोडून मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी, मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर ती पोटली तिथून उचलायची आणि जेव्हा रात्री आपले मुलं झोपतात तेव्हा मुलांच्या उशाजवळ तुम्हाला उशीखाली ठेवून द्यायचे आहेत. किंवा तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांची जी काही एखादी वस्तू असेल, कपडे असेल तर तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहेत. रात्रभर तिथेच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं. यानंतर ती पोटली घ्यायची आहेत, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, गुळ खोबरं घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, दुर्वा अर्पण करायच्या, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आणि यानंतर ही पोटली बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आणि पुन्हा एकदा मुलांची प्रगती होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर तुम्हाला वेगवेगळे 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि वेगवेगळ्या पोटली तुम्हाला बनवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. या उपायाचा 100% तुम्हाला फळ प्राप्त होईल. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. जर आईला मासिक धर्म असेल तर मुलं स्वतः हा स्वतःसाठी उपाय करू शकतात किंवा वडील, आजी, आजोबा सुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकता. जर तुमची मुलं खरंच मोठी असेल तर या सगळ्या सेवा तुम्ही मुलांकडून करून घ्या. बघा, गणपती बाप्पा हे अतिशय हुशार देवता आहेत, ते बुद्धीचे देवता आहेत आणि chaturthi जी आहेत ना ती मुलाबाळांचं कल्याण होण्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे दिवशी व्रत, सेवा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.